भिकू दत्तू धुमाळ.
थांबा परत चालू करा. सांगा.
मी भिकू दत्तू धुमाळ, गाव कराड.
कराड.
मा मी बँकेत सर्व्हिसला होतो.
कोणच्या
बँकेत, स्टेट बँकेत सर्व्हिसला शिपाई म्हणून होतो.
बाबा?
पण लोणंदला मुक्कामी पालखी आल्यापासून आज कमीत कमी वीस वर्ष झालं मी माऊलीच्या पालखीमध्ये निरेपासून ते पंढरपूरपर्यंत पायी चालत जातो.
हां हां
असे माझे पंधरा वर्ष झालेले आहे. मी स्वेच्छा निवृत्ती घेतली नाही, पण स्वेच्छा निवृत्त झालो आणि मला जे मिळालेलं त्या पैशामध्ये मी माझ्या मुलाबाळासाठी घरदार केलं आणि आता ह्या वारीमध्ये चालत आहे.
हो
याच्याबद्दल आमची मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आणि किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय?
हा, वारी करून मी तीस वर्ष करतोय.
वारी मग काम असताना पण वारी तुम्ही वारी करत होता?
वारी तीच करतो. हां, कामाला सुट्टी काढायचो पंधरा दिवस.
काम असताना पण तुम्ही वारी करत होता? पंधरा दिवस.
पंधरा दिवस दरवर्षी सुट्टी काढायचो. मला असं मॅनेजर सुट्टी द्यायचे, मी त्यामुळे वारीमध्ये लोणंदपासून परत पंढरीपर्यंत जायचो.
हां, मग दिंडीमध्ये जायचं कुठल्या का एक
निरोप कुणाचा येत नव्हता, पत्र कुणाचा येत नव्हतं. माऊली लोणंदला आला की आम्ही त्याच्याबरोबर जात होतो. हे आमची ओळख.
म्हणजे दि दिंडीमध्ये कुठल्या नाही,
आम्हाला कुणाचं पत्र नाही, काय नाही. आम्ही आमची माऊली ना लोणंदला आल्यानंतर आम्ही पुढे चालत राहतो.
माऊलीवर आपलं निघा जायचं पंढरपूर.
माऊलीवर आम्ही निघालो, पंढरपूर पण निघालो, तिथनं पुन्हा एस टीने येणे.
पाण
जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंढरपुरात होय, पंढरपुरात गेलं दर्शन कसं काय होते?
पंढरीला दर्शनाची वाट बघत नाही. हे आम्ही राई रुक्माबाईचा रथ निघतो माहेश्वरी समाजाचा, त्या रथाचं दर्शन घ्यायचं, पंढरीच्या पांडुरंगाचा झेंडा बघायचा आणि परत घरी माघारी फिरायचं.
हां हां, कळलं दर्शन.
हे आतापर्यंत सव्वीस वर्षे हे करतोय.
पांडुरंगाचं दर्शन किती वेळा घेतलं आतापर्यंत?
हां,
पांडुरंगाचं मंदिरात जाऊन दर्शन किती वेळा घेतलं?
मुख दर्शन बघतो, इतर वेळा बघतो. वारीत कधी दर्शनाची अपेक्षा करायची नाही.
वारीत नाही, एरवी एरवी
इतर वेळा मग पांडुरंगा मंदिरात जायचं, कधी दर्शनाला अपेक्षा करायचं नाही.
बरोबर आहे, गर्दी असते,
मुख दर्शन बघितलं की पांडुरंग भेटला.
पोट भरलं आपलं, बरोबर आहे, दर्शन झालं म्हणायचं, दर्शन झालं, बरोबर आहे की का समाधान असतं, बरोबर आहे.
हो, मुख दर्शन म्हणजे पांडुरंगाचं. आणि नुसतं कळसाकडे बघितलं तर त्याचं समाधान. माझी मुलाखत घेतल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद. <laughs> धन्यवाद.
हां, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
ओके.